वैदिक ज्योतिषशास्त्रात सूर्याला ग्रहांचा राजा म्हटले जाते. सूर्यपिता आत्मा, सन्मान आणि प्रतिष्ठा यांचे देखील प्रतिनिधित्व करतो. सूर्य दर महिन्याला राशी बदलतो, ज्यामुळे 12 राशी आणि जगावर परिणाम होतो. 13 फेब्रुवारी रोजी सूर्य कुंभ राशीत प्रवेश करणार आहे, जिथे शुक्र, बुध, राहू स्थित आहेत, ज्यामुळे ChaturgrahiYog, चार ग्रहांची युती निर्माण होईल. शनीच्या कुंभ राशीत या चतुर्ग्रही योगाची निर्मिती काही राशींसाठी अनेक क्षेत्रांमध्ये फायदेशीर ठरू शकतो. हे विश्लेषण चंद्र राशीवर आधारित आहे. दृक पंचांगानुसार 13 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटे 4 वाजून 14 मिनिटांनी सूर्य कुंभराशीत प्रवेश करणार आहे, जिथे बुध, शुक्र आणि राहू आधीच उपस्थित आहेत. सूर्य आणि राहूच्या युतीमुळे ग्रहण निर्माण होत आहे, जे अशुभ मानले जाते. पण लक्ष्मीनारायण आणि शुक्रादित्य योगाच्या निर्मितीमुळे या अशुभ योगाचा प्रभाव लक्षणीयरित्या कमी होईल. परिणामी हा ChaturgrahiYog काही राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. भाग्यवान राशी कोणत्या ते आता जाणून घेऊया. वृषभ या राशीच्या लोकांसाठी चार ग्रहांची युती अनेक क्षेत्रात लाभदायक ठरू शकते. बुध, शुक्र, सूर्य, राहू हे या राशीच्या कुंडलीच्या 10व्या घरात युती आहेत. पण या राशीच्या मंडळींना त्यांच्या करिअरमध्ये लक्षणीय फायदा होईल. कामाचा वेग वाढेल, त्यामुळे तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकणार आहात. यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. तुमच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाईल. तुम्ही अनेक कामाशी संबंधित सहल करू शकता. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता, तर याच दरम्यान जोडीदाराबरोबर आणि कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवू शकणार आहात. धनु या राशीच्या मंडळींसाठी चार ग्रहांची युती फायदेशीर ठरू शकते. या राशीच्या तिसऱ्या घरात एक विशेष युती तयार होत आहे. परिणामी या राशीच्या लोकांना त्यांच्या कठोर परिश्रमाचे पूर्ण फळ मिळू शकते. करिअरमध्ये लक्षणीय लाभ, तुमच्या कामाचे कौतुक होणार, तर बदली देखील होऊ शकते. तुम्ही तुमच्या भावंडांसोबत वेळ घालवू शकता. या काळात तुमचा आत्मविश्वासही वाढेल. अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला ऊर्जावान वाटू शकते. तूळ चार ग्रहांचा युती तूळ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकतो. या राशीच्या कुंडलीच्या पाचव्या घरात सूर्य, बुध, राहू आणि शुक्र युतीतील असतील. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असण्याची शक्यता आहे. मॉडेलिंग, अभिनय, कला इत्यादी क्षेत्रात काम करणाऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवता येईल. एकत्र सहलीची योजना देखील आखू शकता. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यवसायातही नफा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा मिळू शकते. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.